प्ले ग्रुप है और यहाँ पे जो मैं यहाँ के टीचर्स हैं और बच्चों को काफ़ी उत्साह करती हैं। आप टीवी स्क्रीन देख रहे हैं, इस टीवी स्क्रीन पे मैडम क्या पढ़ाती हैं। मैडम, आप क्या क्या नाम है?
अ, विद्याभवन अ, स्कूल में मैं पढ़ाती हूँ. मेरा नाम वर्षा राणी कुचेकर है. अ, विद्याभवन शाळेमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही आमच्या शाळेमध्ये अ, चित्रांच्याद्वारे असेल किंवा डिजिटल बोर्डच्याद्वारे मुलांना शिक्षण देतो की अ, ते स समोर पाहू शकतील आणि शिकतील आणि त्यांना हे जास्त प्रकारे हल्ली आपण बघतो की ॲप्स असतील, मोबाईल्स असतील अ, किंवा डिजिटल शिक्षण असेल, तर या शिक्षणा शिक्षणासाठी मुलं खूप उत्सुक असतात. तर त्यांना असं अ, शिक्षण दिल्याने ते अ, चांगल्या प्रकारे शिकतील यासाठी आम्ही अ, या चित्रांच्याद्वारे शिक्षण देत आहोत. अ, याच्यामध्ये आम्ही अ, मराठी अंक असतील किंवा इंग्रजी अंक असतील, अ, त्यानंतर अ, मराठी अक्षर असतील, अ, इंग्लिश लेटर्स असतील, हे सर्व आम्ही या बोर्डद्वारेच मुलांना शिकवतो.